आजचा दिवस देशासाठी लढणाऱ्या आणि जनतेचं संरक्षण करणाऱ्या शूरवीर जवानांची आठवण करून देतो. सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी भारतीय लष्कराने कारगिलमध्ये विजयी झेंडा फडकवला. भारतीय लष्कराच्या सामर्थ्याची आठवण करून देणारा हा दिवस. चला तर मग जाणून घेऊयात कारगिल विजय दिवसाबद्दल अधिक माहिती. भारत आणि पाकिस्तानमध्ये जुलै एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्ध झाले. आठ मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी जेव्हा पाकिस्तानचे सैनिक आणि काश्मीरी अतिरेकी कारगिलच्या शिखरांवर दिसलेले असताना या युद्धाची सुरुवात झाली होती. कारगिलमध्ये घुसखोरीची सर्वप्रथम ताशी नामग्याल नावाच्या एका स्थानिक मेंढपाळाने संशयास्पद पाक सैनिक दिसून आल्याची माहिती दिली होती. जम्मू आणि काश्मीरच्या द्रास, काकसार आणि मुश्को सेक्टरमध्ये पाकिस्तानी घुसखोरांना भारतीय लष्कराने बघितले आणि लगेचच प्रतिहल्ल्यासाठी आपल्या सैन्याची जमवाजमव करायला सुरुवात केली. भारत आणि पाकिस्तानच्या सैन्यामध्ये जोरदार संघर्ष झाला, पण भारतीय सैन्याने आपल्या शौर्याने ऑपरेशन विजय हाती घेतलं आणि पाकिस्तानी सैन्य आणि त्यांच्या समर्थकांचा पराभव केला. चौदा ते अठरा हजार फूट उंचीवर असलेल्या या शिखरावरून भारतीय सैन्याने मोठ्या शौर्याने पाकिस्तानी घुसखोरांना पळवून लावलं होतं. या युद्धामध्ये आपले पाचशे सैनिक शहीद झाले होते. हे युद्ध लष्करी इतिहासामध्ये एक अतिशय कठीण आणि धोकादायक युद्ध म्हणून ओळखले जाते. तेथील तापमान मायनस तीस ते मायनस चाळीस अंश सेल्सिअस इतके असते. अशा वातावरणात आपले जिगरबाज जवान न डगमगता शत्रूशी मुकाबला करत होते. इतक्या उंचीवर कधीच कुठलंच युद्ध झाले नव्हते. कारगिल युद्धात आर्टिलरी तोफेमधून दोन लाख पन्नास हजार इतके गोळे आणि रॉकेट डागले गेले. तीनशेपेक्षा जास्त तोफ आणि मोटार आणि रॉकेट लॉन्चरने दररोज सुमारे पाच हजार बॉम्ब डागले. विशेष बाब म्हणजे कारगिल युद्धात मिराजसाठी निव्वळ बारा दिवसात लेझर गायडेड बॉम्ब प्रणाली तयार करण्यात आली. भारतीय वायुसेनेत पाकिस्तानी सैन्याच्या विरोधात मिग ट्वेंटी सेवन आणि मिग ट्वेंटी नाईन विमान वापरण्यात आले होते. कारगिल टेकड्यांवर भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या युद्धात सुमारे दोन लाख भारतीय सैनिकांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी एक शहीद कॅप्टन vikram batra यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने पाच हजार एकशे चाळीस म्हणजेच टायगर हिल काबीज करत तेथे भारताचा झेंडा फडकवला.
त्यानंतर त्यांच्यावर चौकी क्रमांक चार हजार आठशे पंच्याहत्तर काबीज करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. ये दिल मांगे मोर म्हणत त्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रतिकूल परिस्थितीत लढा दिला. बत्रा यांचे कमांडिंग ऑफिसर असलेल्या lieutenant colonel Y K Joshi यांनी शेरशहा असे त्यांचे सांकेतिक नाव ठेवले होते. कारगिल युद्ध ही भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना आहे. या युद्धात भारताने पाकिस्तानला चारी मुंड्या चित्त केलं आणि विजय मिळवला. कारगिल युद्धात भारताने मिळवलेला विजय ही पाकिस्तानची भळभळती जखम आहे. भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचे स्मरण म्हणून सव्वीस जुलै हा कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. त्यामुळे कारगिल युद्धातील जवानांच्या शौर्याचे व बलिदानाचे स्मरण करत Knowledgeable Theory या यूट्यूब चॅनलकडून युद्धात सामील झालेल्या व शहीद झालेल्या सैनिकांना विनम्र अभिवादन.